मुदतवाढ मागितली जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात की दहा फेब्रुवारीपर्यंत आम्हाला वेळ द्या.
निवडणूक आयोगाने काय आधार घेऊन निवडणूक आयोगाकडे वेळ मागितली याबद्दल मला माहिती नाही, पण साधारण फरवरी महिन्यामध्ये बारावीच्या दहावीच्या परीक्षा असतात आणि आत्ताच एवढ्या मोठ्या निवडणुकीचा टप्पा पार पडल्यानंतर काही वेळ आयोगाला लागत असेल. बजेट सेशन आहे, त्यानंतर अवेलेबिलिटी ऑफ ऑफिसर्स आहे किंवा निवडणुकीचा एवढा मोठा मॅनपॉवर आहे, अधिकारी वर्ग आहेत, त्यामुळं निवडणूक आयोगाने मात्र कुठल्या मुद्द्यावर आहे. तसेही ओबीसीच्या आरक्षणाचा एक तिढा अजूनही सुप्रीम कोर्टमध्ये आहे. एखाद वेळी राज्याच्या पूर्णच निवडणुका घ्यायच्या असतील तर एकवीस जानेवारी जी डेट दिलेली आहे सुप्रीम कोर्टाने, त्या डेटलाही मला वाटतं ओबीसीच्या आरक्षण जे पन्नास टक्केच्या वर गेलं त्याबद्दलही समजा काही निर्णय येणार असेल किंवा आम्ही त्या ठिकाणी सरकारची बाजू मांडणार आहोत. मला असं वाटतं की आयोगाने कुठल्या कुठल्या विषय मांडला हे जरा त्यांचं ॲफिडेविट चेक करावं लागेल. किंवा
मुंबईला मुंबईला लाँग टर्म गुजरातकडे नेण्याचा आणि Marathi भाषा संपवण्याचा डाव भाजप आणि अडाणी रचत असल्याचा आरोप काल राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेत केलेला आहे.
हो, ला ला
सोबत फडणवीस हिंदू आहे का हे देखील तपासावं लागेल असं राज ठाकरे बोलले.
नाही, राजसाहेब किंवा उद्धवजी यांना मी मागेच सांगितल्याप्रमाणे भावनिक पद्धतीने बोलून जनतेच्या मनात संभ्रम तयार करून मतदानाची प्रक्रियेमध्ये विकासाचा अजेंडा बाजूला करायचा आहे. पण राजसाहेब किंवा उद्धवजींना मी वारंवार सांगतो, ते चुकतायत, त्यांच्या प्रचाराची भूमिका चुकते आहेत, प्रकार प्रचाराचा फोकस चुकतायत. या पद्धतीने त्यांनी खूप वेळा मतदान मागितलं, काही भेटलं नाही. आता डेव्हलपमेंटवर बोललं तरच मतदान मिळतं. मी एक लहान आहे या सिस्टीममध्ये, मी काही राजसाहेबाला किंवा उद्धवजीला सल्ला देणार नाही, पण त्यांची पार्टी किंचित किंचित होत चालली याचं कारण असं आहे, प्रचाराचा दिशा चुकताय, त्यांनी निवडलेले विषय चुकतायत, त्यांनी निवडलेली प्रक्रिया चुकतायत आणि म्हणूनच त्यांची अधोगती होत आहे. मला असं वाटतं अजून पुन्हा त्यांना मुंबईच्या निवडणुकीमध्ये त्यांची अधोगती, पक्षाची अधोगती पाहायला मिळेल, कारण ते निवडणूक भरकटतात आहे. निवडणूक ही अशी विकासाच्या मुद्द्यावर चालणार आहे आणि लोकांनाही माहिती आहे की डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्रजी आहे, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंट आहे. त्यामुळं लोक आता या अशा विषयाला घेऊन मतदान करणार नाही आहे.
राज ठाकरे असं म्हणाले की Marathi माणसासाठी मुंबईची ही शेवटली निवडणूक आहे, आता चुकले तर कायमचे चुकले.
तेच सांगतो, प्रत्येक वेळेसच बोलतात मुंबई तोडणार आहे, मग काही होत नाही, मग काही भेटत नाही मतं, मग आता म्हणतात Marathi जाणार आहे. काही बोलतात, काही सांगतात, काही लोक ऐकत नाही, एक व्यक्ती ऐकणार नाही.
विकासा विकासाच्या मुद्द्यावर भाजप निवडणूक लढतायत.
खाली घ्या फक्त थोडे मोबाईल माईक खाली घ्या.
उद्धव ठाकरे म्हटले की आदित्य ठाकरेंसोबत ओपन डिबेट करावी मुख्यमंत्री फडणवीस यांनी विकासाच्या मुद्द्यावर.
अडीच वर्ष जनतेने आदित्यलाही बघितलं आहे आणि उद्धवजीलाही बघितलं आहे, त्यामुळं त्यांनी विकासावर न बोललेलं बरं. विकास हा असा नसतो, विकास हा जन्मापासूनच त्या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये आपलं आयुष्य द्यावं लागतं. सोन्याच्या चमच्याने बदामाचा ज्यूस पिऊन आलेले लोक कधी डेव्हलपमेंट बोलू शकत नाही.
आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची एक प्रकारे मिमिक्री करून हास्य पदाधिकारी केलं.
काहीतरी सांगतो ना मी वारंवार की यांना दिशाच कळत नाही आहे, त्यांना Maharashtra कुठे चालला, मुंबई कुठे चालली कळत नाही आहे. त्यामुळं काय आता देवेंद्रजीची आदित्यजी बरोबरी करणार आहे, काय लावलं आहे? Maharashtra जनतेला हे तरी मान्य आहे का? Maharashtra च्या मुंबईला तरी मान्य आहे का? आदित्यलाही सुद्धा मान्य आहे का की आदित्यजी देवेंद्रजीसोबत येतील, विकास मांडतील? खरं तर काहीतरी पोकळ गोष्टी करायच्या आणि भरकटवायचं असंच मला दिसतं.
काँग्रेस काँग्रेसला लाडक्या बहिणींचा एवढा विरोध का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण की निधी मिळणार आहे त्या विरोधात कुठेतरी पत्र देणं किंवा विधानसभा निवडणुकीतही झालं, आता पण तोच मुद्दा काँग्रेसकडनं विरोध दिसतोय.
काँग्रेस पार्टी लाडक्या बहिणीच्या विरुद्ध आहेच. कर्नाटकमध्ये काँग्रेसने लाडकी बहीण योजना बंद केली. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस आली लाडकी बहीण योजना बंद झाली. Maharashtra त त्यांनी प्रयत्न केला, हायकोर्टमध्ये गेले, हायकोर्टाने त्याला हाकलून दिलं. मग त्या ठिकाणी त्यांच्या लोकांनी घोषणा केल्या, आमचं सरकार Maharashtra त तर लाडकी बहीण योजना बंद करू. आता मकर संक्रांतीला लाडक्या बहिणीचे पैसे जाणार, त्या ठिकाणी रोडा आणला. शेवटी काँग्रेसचं धोरण महिला विरोधी आहे. आधीपासूनच काँग्रेसचं ब्लड महिला विरोधी आहे. काँग्रेसने कधी आमच्या लाडक्या बहिणीला साथ दिली नाही. आणि मी आपल्याला आवर्जून सांगेल, जोपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार Maharashtra त आहे, लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे.
अंबरनाथमध्ये भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण नगर नगरपालिकेमध्ये शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार गट सोबत जात आहेत.
स्थानिक राजकारणामध्ये काही तिथले समीकरण काय मला माहिती नाही, त्यावर भाषण भाष्य करणे योग्य होणार.
ही महत्त्वाची निवडणूक आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मागताय, तुमच्या प्रचार सभा पण आहे, काय मुद्दे अपील करणार अमरावती चंद्रपूरकरांना?
अमरावती, चंद्रपूर, Maharashtra, मराठवाडा, विदर्भात मी जातो आहे. एकच मुद्दा आहे, मोदीच्या सरकारच्या, देवेंद्रजीच्या सरकारच्या ज्या एकूण योजना आहे, या ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्ती पण जाणार आहे, या योजनांकरता मतं मिळणार आहेत. आणि शेवटी निवडून आल्यावर प्रतिनिधीला विकास करावा लागतो. डेव्हलपमेंटचं व्हिजन आम्ही तयार केलं आहे. विकसित शहरं, विकसित महानगरपालिका, विकसित वॉर्ड, या ठिकाणी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या समस्या सोडवण्याकरता जे काही आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की चोवीस तास पाणी मिळेल, रस्ता मिळेल, वीज मिळेल, C C T V surveillance होईल, या सर्व मुद्द्यावर जनतेला आता मतं पाहिजे आहे, मग जनता ही मतदान करणार आहे. त्यामुळं विदर्भात सर्व ठिकाणी आम्हाला मोठं यश मिळेल, काँग्रेस किंचित होईल आणि मोठं यश आम्हाला मिळेल, कारण काँग्रेस ही केवळ चुकीच्या पद्धतीने वागतात आहे, लाडक्या बहिणीचे पैसे बंद करण्याचा विचार करताय, त्यामुळं लाडक्या बहिणीसुद्धा काँग्रेसला फटका देईल.
अमरावतीमध्ये
अमरावतीमध्ये अ, कुठंतरी स्वाभिमान,
अमरावतीमध्ये रवी राणांच्या
दोन दोन दिवस उरले, दोन दोन दिवस उरलेले.
युवा स्वाभिमान बाहेर पडली.
युवा स्वाभिमान बाहेर पडली आणि भाजपनं स्वबळाचा नारा दिलेला आहे.
नाही, आमच्या स्थानिक लेवलच्या नेत्यांनी त्या ठिकाणी तिथलं आकलन करून काही निर्णय घेतलेले आहेत. शेवटी तिथे स्थानिक भाजपा ही काही विचार करते आहे. आधी नियुक्ती झाली, मग त्या ठिकाणी काही स्वाभिमाननी जास्त उमेदवार लढवले, त्यामुळं युतीच्या बाहेर स्वाभिमान गेली, मग भाजपाने त्या ठिकाणी काही भूमिका घेतल्या, पण स्थानिक नेतृत्व मात्र त्या ठिकाणी काही वेगळा विचार करताय.
मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचं इमोशनल कार्ड चालेल की फडणवीसांचा विकास चालेल यावर चर्चा सुरू झाली.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस आणि डेव्हलपमेंटच चालेल.
सर, हे सांगा, दोन दिवस उरलेले आहे, मुख्यमंत्री नागपुरात येणार आहे, रोड शो आहे आणि भरगच्च कार्यक्रम आहे पुढचे दोन दिवस Maharashtra भर. नागपूरमध्ये मुलाखती आहे, फडणवीस साहेब केव्हा येणार आहे आणि कसं काय दौरा असणार आहे?
तेरा तारखेला उद्या देवेंद्रजी नागपूरमध्ये असणार, एक रॅली करणार आहे आणि त्यांचा जो प्रचाराचा जो त्यांनी उद्या कार्यक्रम ठेवला तोही होणार आहे, पण नागपुरात एक रॅली होणार आहे.
लाडकी बहीण, सर एक शेवटचा Marathi असा आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला आहे, निवडणूक आयोगाकडे सगळं प्रकरण गेलेलं आहे, लाडकी बहिणीचा हप्ता जमा करण्यासंदर्भात निवडणूक आयोगाच्या कोर्टात सगळं प्रकरण गेलं आहे.
सर, अजित पवार सर चले जाते हैं.
मला सांगा, लाडकी बहीण योजना की आजची आहे का, या निवडणुकीकरता आहे का? आधीच योजना विधानसभेच्या पूर्वीची आहे आणि जी रेग्युलर योजना सुरू असतं किंवा रेग्युलर योजना ज्या चालू असतात त्यांना आचारसंहितेचा कुठलाही भंग होत नाही, त्यामुळे ही योजना रेग्युलर योजना आहे, सुरू असलेली योजना आहे. त्यामुळे मला असं वाटतं निवडणूक आयोगही सुरू असलेल्या योजनेला बंद करणार नाही.
अजित पवार ने अजित पवार ने कहा,
तुमच्या प्रचार सभा आज कुठे कुठे आहे सर?
आज अमरावतीमध्ये मी पाच प्रचारसभा करतो आहे, नागपूरमध्ये सहा करतो आहे आणि घरोघरी भेटी देणार आहे.
सर, अजित पवार ने कहा अ, शरद पवार को भारत रत्न मिलना चाहिए, ऐसी मांग की है.
ठीक है, उनकी डिमांड है, केंद्र सरकार विचार करेगी.
Sir, Ajit Pawar sir, एक राहुल गांधी.
Thank you sir.
प्रश्न प्रश्न विचारा ना.